चंद्रपूर लोकसभासाठी अ, इंडिया आघाडी अ, तर्फे अ, राष्ट्रीय काँग्रेस क- चे उमेदवार जे आहे प्रतिभा धानोरकर यांना अ, सीट मिळाली आहे, उमेदवारी मिळालेली आहे. आज ते आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहे. आपल्यासोबत प्रतिभा धानोरकर आहे. अ, मला एक सांगा की अ, अनेक संघर्षानंतर, आठ दिवसाच्या दहा दिवसाच्या संघर्षानंतर तुम्हाला तुमचं नाव जाहीर झालेलं आहे. कसं अ, त्यावेळचं तुमचं हे होतं आणि ही जी गोष्ट आहे दोन हजार एकोणीसमध्येही घडली होती.
मागच्या वेळेस आपण बघितलं असेल की दोन हजार एकोणीसमध्ये ज्या पद्धतीने तिकिटाचा संघर्ष झाला, माझे पती विद्यमान खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या तिकिटाच्या वेळेसही अशा पद्धतीचा संघर्ष झाला आणि तोच संघर्ष यावेळी माझ्याही वाट्याला आला. पण शेवटी जेवढा संघर्ष मोठा राहील तेवढा माणूस मजबूत होते आणि या संघर्षातून शेवटी पक्षश्रेष्ठीने माझ्यावरती विश्वास टाकला आणि ही तिकीट मला मिळाली. त्यासाठी मी सगळ्या पक्षश्रेष्ठीचे, महाविकास आघाडीचे मी मनापासून आभार व्यक्त करते.
संघर्ष मोठा आहे, विकास पुरुष नावाने ओळखले जातात आणि अ, अनेक अ, काम केलेले आहे. त्यांच्यासमोर आता तुम्ही आहे, कसं तुम्ही त्यांचा सामना करता?
आपण बघितलं असेल की जे माझ्या विरोधात या ठिकाणी राजकीय विरोधक म्हणून उभे आहे ते विकास पुरुष स्वतःला जरी म्हणवत असेल तरी खऱ्या अर्थानं नुसत्या मोठमोठ्या बिल्डिंगा बांधल्याने, गार्डन केल्याने, वृक्षारोपण लावल्याने कोणीही विकास पुरुष होत नाही. तर लोकांच्या मनात असणारा खरं विकास कोण करत आहे हे महत्त्वाचं आहे. आणि या निवडणुकीत आपण बघाल की खऱ्या अर्थानं लोक हे कोणाला विकास पुरुष मानते हे या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळेल.
भाऊ होते सोबत मागच्या निवडणुकीमध्ये आणि अ, तुम्ही आमदार झाले. या निवडणुकीमध्ये अ, तुम्ही एकटे आहे, कोण तुमच्यासोबत राहणार आणि कसं यांच्या अ, म्हणजे अ, म, खोटे बोला पण रेटून बोला यांचा सामना करणार?
नक्कीच मागच्या निवडणुकीत ते माझ्यासोबत होते, प्रत्येक माझ्या सुखादुःखात ते कायम सोबत होते. कधी त्यांच्या शिवाय असा नॉमिनेशन अर्ज भरायचा किंवा एकटं राहण्याची वेळ येईल याचा विचार देखील करे केला नव्हता. पण शेवटी जे नियतीच्या मनात असतं ते होतं आणि आलेल्या संकटाला समोर जाणं हे आपलं कर्तव्य असते. मी आज फक्त एका कुटुंबाची म्हणून नाही तर मतदारसंघाची आमदार देखील आहे आणि माझं लोकांसाठी काही कर्तव्य आहे जे मी आता पार पाडत आहे. पण शरीराने जरी नसले तरी त्यांचे विचार, त्यांची प्रेरणा आणि त्यांनी दिलेलं प्रत्येक शिकवण हे कायम माझ्यासोबत राहणार आहे. शरीराने नसेल तरी आयुष्यभर ते माझ्यासोबत राहणार आहे आणि अशा वेळेस मी नक्कीच आलेल्या प्रत्येक संकटाला समोर जाता येईल, मला प्रत्येक अडचणीवर मात करता येईल एवढं ते मला शिकवून नक्की गेले.
कामं होते, त्यांच्या मनात होतं की अ, निवडणूक आल्यानंतर पाच वर्षानंतर पुन्हा मी अ, खासदार झालो तर काम करतील. त्यांचं प कांद्याला कांदा लावून अ, कशा पद्धतीने तुम्ही काम?
आपल्याला माहीत आहे की त्यांचे मतदारसंघाच्या विषयी अनेक स्वप्न होते की जे त्यांनी पाहिले होते, पण त्यांचा खासदारकीचा कार्यकाल पूर्ण व्हायच्या आधीच त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जे मतदारांनी उमेदवारी मला दिली, म्हणजे त्यांच्या अधुऱ्या राहिलेल्या सगळ्या स्वप्नांची पराकाष्ठा मी केली पाहिजे, त्यासाठी ती जबाबदारी आता सगळ्या मतदारांनी माझ्या खांद्यावरती टाकली आहे. पण त्यांनी टाकलेली ही जबाबदारी मी सक्षमपणे पार पाडेल. त्यांनी टाकलेल्या या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची शंभर टक्के काळजी मी या ठिकाणी घेईल.
सुधीर मुनगंटीवार यांनी फॉर्म भरला आहे, देवेंद्र फडणवीस सोबत होते, त्यांनी सांगितलं आहे की रेकॉर्ड ब्रेक मतांनी सुधीर मुनगंटीवार आमचा उमेदवार निवडून येणार आहे, याच्यावर काय?
याच्यावर आता काही बोलण्यापेक्षा चार तारखेला निकाल आहे. निकालात आपल्याला रेकॉर्ड ब्रेक मताने कोण निवडून येईल आणि कोण किती मताने पडेल याचा निकाल हे मतदार ठरवेल, कारण तुम्ही आम्ही हे कोणी ठरवू शकत नाही. शेवटी लोकांच्या मनात काय आहे हे आपण सांगू शकत नाही. तर निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतरच ते आपल्याला माहीत पडेल की कोण किती मतांनी निवडून येईल.
नक्कीच काल जे देवेंद्र फडणवीस बोलले की रेकॉर्ड ब्रेक मतांनी सुधीर मुनगंटीवार निवडून येणार आहे, परंतु निकाल आल्यानंतरच खरंच कोण विजय होणार याकडे हे माहीत होणार आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, चंद्रपूर.